थंडीच्या दिवसामधली ही एक भन्नाट चवीची लोकप्रिय स्नॅक्स रेसिपी आज आपण पाहणार आहे. तर ही आहे मटार कचोरी रेसिपी. कचोरी अनेक प्रकारांमध्ये बनवले जाते. तर आतील सारण वगैरे किंवा स्टफिंग वेगवेगळ्या प्रकारचं बनवून कचोरीची रेसिपी बनवली जाते. तर ही आहे मटार कचोरी रेसिपी. अतिशय भन्नाट चवीची रेसिपी आहे ही. सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आज आपण पाहणार आहे. तर करूया आपण रेसिपीला सुरुवातच. एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ही सुरुवातीला आपण मेजरमेंट कपाने 2 कप मटारचे दाणे सोलून घेतलेले आणि आता आपण हे दाणे थोड्याशा तेलावर परतून घेणार आहे. अर्धा चमचा तेल घालून घेतले आणि तेलावर हे मटारचे दाणे 3 ते 4 मिनिटासाठी परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. थोडासा कच्चेपणा मटारच्या दाण्यांमधला गेला म्हणजे ह्याची चव छान लागते. नंतर आपण हे मटारचे दाणे आणि मिरची, आलं, लसूण मिक्सरमधून बारीक करणार आहे. तर सुरुवातीला 2 हिरव्या मिरच्या, 3 लसूण पाकळ्या, अर्धाच इंच आलं घालून घ्यायचे आणि आपण हे मिक्सरमधून फिरवून आणणार आहे. तर सुरुवातीला मिरची, लसूण, आलं घालून घेतल्यानंतर थंड केलेले हे मटारचे दाणे थोडेसे घालून घ्यायचे. पूर्ण गच्च भरून हे भांडं मटारचे दाणे घालायचे नाहीत आणि हे असं जाडसर वाटून आणायचे. 2 बॅचमध्ये हे वाटून आणायचे आपल्याला. तर या पद्धतीने वाटून आणलेलं आहे सर्व मिश्रण. आणि आता आपण हे सारण बनवण्यासाठी परत गॅसवर पॅन ठेवलेलं आहे. पॅनमध्ये 1 चमचा जिरे घालून घेतलेले, पाव चमचा हिंग घालून घ्यायचं आहे. नंतर आपण हे मटारचं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण ड्राय मसाले घालून घेणार आहे. तर सुरुवातीला आपण मीठ चवीनुसार घालून घेतलेलं आहे. नंतर आपण अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेले, 1 चमचा भरून धने जिरे पूड घातलेली, अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालून घेतले. आमचूर पावडरमुळे ही याची चव खूप छान लागते आणि गरम मसाला पण वापरत असताना अर्धा चमचा वापरायचा आहे.
मिश्रण छान एकदा परतून घ्यायचे. मीडियम गॅसवर हे छान कोरडं होईपर्यंत मिश्रण परतून घ्यायचे आपल्याला. नंतर यामध्ये आपण या ठिकाणी काळं मीठ वापरलेले, 1 चमचा भरून काळं मीठ वापरायचं आहे, म्हणजे ब्लॅक सॉल्टचा वापर केलेला आहे. 1 चमचा साखर घालायची आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. परत एकदा मिश्रण हे कोरडं होईपर्यंत छान परतून घेतलेले. हे सर्व करत असताना गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आता हे मिश्रण थंड करायला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण पारीसाठी लागणारी जे पीठ आहे ते भिजवून घेतोय. तर त्याच्यासाठी स्टीलचा बाउल घेतला आहे आणि स्टीलच्या बाउलमध्ये 2 कप गव्हाचं पीठ आणि पाव कप रवा घालून घेतला आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि तेलाच्या डब्यात जी पळी असते त्या पळीने 2 पळी तेल घालायचे, नाहीतर आपण पोहे खायच्या चमच्याने 5 चमचे तेल घालायचे. तेलाचं प्रमाण याच पद्धतीने घाला, अशी या प्रकारे मूठ बांधली पाहिजे. असं हे परफेक्ट पीठ तयार करून घ्यायचे आपल्याला. तेल जर तुम्ही जास्त घातलं तर कचोरीमध्ये तेल जास्त पिलं जातं तळत असताना, त्यामुळे तेल जपून वापरायचे. आता या ठिकाणी थंड पाण्याने आपण पोळ्यांची कणिक जशी भिजवतो त्या पद्धतीने ही पीठ भिजवून घ्यायचे. तर अगदी गव्हाच्या पिठापासून ही कचोरी कशी बनवायची ते दाखवलेले पौष्टिक रेसिपी आहे. तर या पद्धतीने ही पीठ भिजवून घेतले. आपण जशी पोळ्यांना कणिक भिजवतो त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी ही कणिक भिजवून घेतलेली आहे. 15 मिनिटासाठी ही पीठ झाकून ठेवून द्यायचे. पीठ भिजेपर्यंत आपण सारण थंड झालेले त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेणार आहे. ज्या आकाराची आपल्याला कचोरी बनवायची त्या साईजचे हे असे छोटे छोटे बॉल बनवून घेणार आहे. तर हे गोळे तयार करून झालेले आहेत आणि आता आपण कचोरी बनवायला घेऊया. 15 मिनिटांनंतर ही कणिक पण छान अशी मऊसर भिजलेली आहे. हाताने थोडीशी मऊ करून घ्यायची, तेलाचा हात लावला तरी चालेल. नंतर ह्याची पाहिजे त्या आकाराचे कचोरीसाठी गोळे काढून घ्यायचेत आणि कचोरी बनवायची. हातावरच हे अशी पारी बनवून घ्यायची आणि तयार केलेले मटारचं सारण आपण आतमध्ये स्टफ करून ही कचोरी तयार करून घेणार आहे. तर या पद्धतीने याचं तोंड बंद करून घ्यायचे. छान असं हाताने हा गोल केल्यानंतर थोडंसं हाताने दाबून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि ही कचोरी तयार झालेली. अशाच पद्धतीने सर्व कचोऱ्या तयार करून घ्यायच्या. तर पूर्ण कचोऱ्या झाल्यानंतरच आपण या कचोऱ्या तळून घेणार आहे. तर या पद्धतीने ही दुसरी पण कचोरी तयार करून घ्यायची. खूप पण जाडसर अशी याची पारी बनवायची नाही, नाहीतर मग कचोरी खुसखुशीत होत नाही. तर मैद्याचा वापर न करता पण ही कचोरी छान अशी तयार होते. यामध्ये थोडासा रवा वापरल्यामुळं ही खुसखुशीत व्हायला मदत होती. तेलाच्या मोहनच्या जागी तुम्ही तुपाचं मोहन पण वापरू शकताय, पण या पद्धतीने ही कचोरी एकदा नक्की करून पहा. आणि आता ही कचोरी आपण तळून घेणार आहे. तर आता हे तेल पण एकदम कडकडीत असं तापवून घ्यायचं नाही. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून हे तेल तापवून घेऊन गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आणि एक एक करून 4 ते 5 एकदम कचोऱ्या घालून घ्यायच्यात. आणि ह्या कचोऱ्या सुरुवातीला पटकन अशा हलवून घ्यायच्या नाहीत, थोड्याशा तांबूस रंग आला की मग दोन्ही बाजूनी या तळून घ्यायच्यात. कचोरी तळत असताना महत्त्वाचं म्हणजे गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आणि दोन्ही बाजूनी ही कचोरी छान लाल तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता खूप टम्म अशा फुगलेल्या या कचोऱ्या तयार होत आहेत. फक्त कचोरी तळायला जास्त वेळ लागतो, नाहीतर एकदम सोपी रेसिपी आहे ही आणि चवीला पण एकदम भन्नाट लागते. तर या पद्धतीने या दोन्ही बाजूनी छान अशा तांबूस रंग येईपर्यंत ह्या तळून घेऊया आपण. आणि सारखं पण या कचोरीला खालीवर करायचं नाही. गॅसची फ्लेम लो ठेवल्यामुळं या कचोऱ्या छान खरपूस अशा तळून तयार होत आहेत. तर ही पहिली बॅच तळून तयार झालेली आणि ही काढून घेऊया आपण. तर तुम्ही बघू शकताय खूप सुंदर अशी हातावरच केलेली, लाटून सुद्धा केलेली नाही, तरी पण ही खूप छान टम्म अशी फुगती, एकदम वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट अशी ही कचोरी तयार होती. तर ही पहिली बॅच तळून तयार झालेली आहे आणि आता आपण ही काढून घेऊया. नंतर याच पद्धतीने राहिलेल्या सर्व कचोऱ्या तळून घेणार आहे. अगदी लो गॅसवरच कचोरी तळून घ्यायची, फक्त तळण्यासाठीच थोडासा जास्त वेळ लागतो, नाहीतर ही एकदम भन्नाट आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर या पद्धतीने ही दुसरी बॅच पण तळून तयार झालेली आहे. चिंचेच्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा अशीही खाल्ली तरी ही मटार कचोरीची रेसिपी खूप छान लागते. आणि एकदम लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायच्यात, म्हणजे एकदम क्रिस्पी अशा तयार होत आहेत कचोऱ्या.
आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय खूप छान टम्म अशा फुगलेल्या कचोऱ्या तयार झाल्यात. कुठेही मैद्याचा वापर केलेला नाही, सोडा घातलेला नाही किंवा तुपाचं मोहन पण न घालता ही कचोरी तयार केलेली आहे. तर अशा या पद्धतीने ही कचोरी तयार झालेली आहेत सर्व तळून. तर 2 मेजरमेंट कप आणि 2 कप मटार आणि 2 कप गव्हाच्या पिठापासून 11 ते 12 कचोऱ्या तयार होत आहेत. तर या पद्धतीने ही एक कचोरी तुम्हाला कट करून दाखवलेली, खूप छान अशा होतात. आणि सध्या थोडेसे मार्केटमध्ये मटारचे भाव जास्त आहेत, पण कमी भाव झाल्यानंतर ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.